नमस्कार मंडळी, मंडळी आज दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी डोर्लेवाडी येथे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी bakasur पळाला. मंडळाच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये bakasur सोबत पळाला विरकरवाडीचा महबूब. मंडळी, विरकरवाडीचा महबूब आणि सप्तंद केसरी bakasur सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र आहे. मंडळी, सेमीमध्ये नक्की कोणत्या सेमीमध्ये bakasur आणि विरकरवाडीचा महबूब पळणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये बकासुरने आणि आपल्या लाडक्या विरकरवाडीच्या महबूबने दणक्यामध्ये सेमीफायनलला प्रवेश केलेला आहे. सेमी क्रमांक 5मध्ये आपल्याला विरकरवाडीचा महबूब आणि सप्तंद केसरी bakasur पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3वरती महबूब आणि bakasur आपल्याला पळताना दिसणार आहे. तर सेमीला बघूया bakasur आणि महबूब कसे पळते. त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्की सेमीला दणक्यामध्ये फायनलला प्रवेश करेल अशी अपेक्षा करतो आणि भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. असेच तुम्हाला अपडेट जर बघायचे असेल bailgada शर्यत क्षेत्रामधल्या, तर आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.